जे काही झालं यात माझी किंवा गोदाची काही चूक नाहीये असं शशिकांत म्हणत असतो. जरी मी तुझ्या मोठ्या बहिणीला बघायला आलो असेल, पण त्यांना बघायच्या आधीच मला गोदा आवडली होती. बघता क्षणी मी माझं मन हरून बसलो होतो तिच्यावर आणि मनात गोदाला जागा देऊन मी जरा दुसऱ्या कोणाशी लग्न केलं असतं तर मला नाही वाटत की मी त्या मुलीला कसलं सुख देऊ शकलो असतो. आयुष्यभर मला आणि त्या मुलीला तडजोड करावी लागली असती. शशिकांत सगळं काही सरळ सोप्या भाषेत बोलून मोकळे होतात. त्यांचं बोलणं आता कुठे भानुदासला पटलं होतं, तर आता कुठे ते विचार करू लागले होते. बरोबरच तर बोलत होते शशिकांत. जर कोमलचं तिच्या मनाविरुद्ध लग्न झालं तर ती कधीच आनंदी राहू शकली नसती. तसंच जर शशिकांत यांनी दुसऱ्या कोणाशी लग्न केलं असतं तर ते पण खुश राहू शकले नसते. मग शशिकांत तरी कुठे चुकले होते? तर त्याचनंतर उलट त्यांनी जो काही निर्णय घेतला त्या निर्णयामुळे एक नाही तर दोन जीव वाचले होते. आता कुठे त्यांच्या डोक्यात विचार चमकून गेला होता. पण इकडे मात्र वंदना शशिकांत रावांचं बोलणं ऐकून मनोमन रागात पेटून उठली होती. सहन होत नव्हतं तिला हे सगळं. एवढे वर्ष भानुदासच्या मनात विषाचं रोपटं रुजवत आलेल्या त्या ते दामिनी आणि अनिलने क्षणात मुळासकट उखडून काढलं होतं. भाव परत मिळालेले आनंद गोदावरीच्या चेहऱ्यावर तिला बघवत नव्हता. ही नेहमीच माझ्यापासून सगळं हिरावून घेत जाते. तेव्हा शशिकांत आणि आता भानूचं प्रेम, मग हे सगळं या दामिनीमुळे. याचा बदला मी नक्की घेईन. दामिनी, याचा बदला मी नक्की घेईन. रागातच वंदना जी आहे ती दामिनीकडे बघत बोलतात. बदल्याची आग त्यांच्या डोळ्यात स्पष्ट दिसून येत होती. आणि राहिला प्रश्न रवीचा, तर यात तो कुठेच नव्हता. तू नाहक या सगळ्या गोष्टींसाठी गृहीत धरू चाललास. तुझ्या वागण्यानंतर त्याची काय अवस्था झाली होती हे फक्त मला माहीत आहे. तू मात्र त्याच्या दोस्तीला दुश्मनीचं नाव देऊन मोकळा झाला. शशिकांत बोलतात तर भानुदास मान खाली घालतात. अगदी बरोबर बोलत होते शशिकांत. भानुदास चुकलेच होते या बाबतीत. जे झालं ते आपल्या जागेवर आणि मैत्री आपल्या जागेवर, पण भानुदास त्यांच्या मैत्रीला मध्ये घेऊन आले होते. भानुदास आणि शशिकांतने बोलत होते की सहज दामिनीचं लक्ष खिडकीतून बाहेर जातं, तर रवी काका जे रस्त्याच्या कडेला उभे राहिले होते आणि त्याच वेळेला जवळून पास झालेल्या वाळूच्या टँकरमुळे त्यांच्या डोळ्यात धूळ गेल्यामुळे ते दोन्ही हाताने त्यांचे डोळे चोळत होते. तसं त्यांच्याकडे बघत दामिनी पण पुढे येते. बाबा अगदी बरोबर बोलत आहेत मामा. विश्वास नसेल तर ते बघा, तुम्ही झिडकारल्यामुळं काका आता पण बाहेर जाऊन रडत आहेत. दामिनी बोलते तसं भानुदास बरोबर बाकी सगळं पण आश्चर्यचकित होत बाहेर काकांकडे बघू लागतात. तर रवी खरंच अजून पण डोळे चोळत होते. भानुदास आणि दामिनी सोडले तर सगळेच रवी काकांकडे बारीक डोळे करून बघत होते की खरंच ते रडत आहेत की काय. दामिनी मात्र एक चोरटी नजर भानुदासवर टाकते. तसं त्यांच्याकडे बघून तिच्या चेहऱ्यावर हलकं हसू पसरतं. प्लॅन जे यशस्वी होताना दिसत होता तिचा. भानुदास मात्र मागच्या पुढचा विचार न करता सरळ बाहेर जाऊन रवी काकांना मागूनच गच्च मिठी मारतात. तसा इकडे आतमध्ये सगळ्यांना डबल शॉक बसतो. गोदावरी आणि राजश्री तर तोंडावरच हात ठेवून घेतात. त्या दोघांना एकत्र आलेलं बघून दोघीच्या पण डोळ्यात पाण्याच्या धारा लागतात. माफ कर दोस्ता, लई चुकलो बघ मी. सगळ्या रागात नको नको ते बोलून गेलो तुला. खूप वाईट वागलो तुझ्याशी. खरं तर तुझ्या या जिगरीला माफ कर, एकदा, फक्त एकदा माफ कर. खरं तर माफी मागायच्या लायकीचा पण नाहीये मी, तरी पण प्लीज मला एकदा माफ कर. शपथ देतो मी तुला, ही नाती, दुनिया, पोरबाळ सगळं गेली तेल लावत, पण आपली दोस्ती मी शेवटच्या श्वासापर्यंत तुटू देणार नाही. जड आवाजात भानुदास तसंच मिठी मारून रवीला बोलतात. त्यांचा तो हळवा आणि कातर झालेला आवाज ऐकून रवी पण मागे वळून त्याच्याकडे बघतात आणि त्यांनी मारलेली मिठी अधिकच घट्ट करतात. आज दोन जुने जिगरी दोस्त परत एकमेकांना भेटले होते. सगळे रुसवे फुगवे बाजूला सारून फक्त त्यांच्या मैत्री खातर आज त्यांच्या डोळ्यात पाणी आलं होतं. साल्या जिगरी आहेस तू, आपला तुझ्यावर कधीच राग नव्हताय माझा. तूच फुगून बसला होता इतक्या दिवस दळ्या. काही वेळाने रवी बाजूला होत हलकाच भानूच्या छातीवर पंच मारत बोलतात. तसं भानुदास पण हसतात आणि परत त्यांना मिठी मारतात. चल आता आत. भानुदास बोलतच रवीचा हात पकडतात आणि त्यांना आत घेऊन जातात. पण उलट रवीच त्यांचा हात मागे खेचतात. तर भानुदास कपाळावर आठ्या पाडत त्यांच्याकडे बघू लागतात.
एका अटीवर येईन आत. तू तुझ्या कोमलचा हात माझ्या रोहनच्या हातात द्यायचा. बोल, मंजूर आहे तुला? काका एक भुवई उंचावून बोलतात. तसं क्षणाचाही विलंब न करता भानुदास उत्तरतात, तुझीच लेक आहे, आता घेऊन जा बरोबर, मला काहीच हरकत नाहीये. आणि बास. त्याचं बोलणं ऐकून रवी लगेचच पुढे येत त्यांच्या गळ्यात हात टाकतात. तसा भानुदास पण त्यांचा हात रवी काकांच्या गळ्यात जो आहे ते टाकत जोडीने घरात येऊ लागतात. त्यांना असं एकत्र आलेलं बघून खरं तर सगळ्यांना जाम आनंद होत होता, पण त्यांची कट्टर दोस्ती बघून सगळ्यांचेच डोळे पाणावले होते. अपवाद वंदना. लेका, एवढ्याशा गोष्टीसाठी कोण रडत बसतं रे? काय तू? घरात येतच भानुदास रवी काकांच्या गळ्यात हात टाकत बोलतात. तसं आता खुशीत आलेला रवी कपाळावर आठ्या पाडून त्यांच्याकडे बघू लागतात. मी रडत होतो कधी? मला तर नाही माहिती. रवी भानुदासकडे बघत बोलतात. अरे आता बाहेर उभा होतास तेव्हा रडत होतास ना, आम्ही बघितलं सगळ्यांनी इथून. भानुदास आता चकित होत बोलतात आणि बाकी सगळे मात्र दामिनीकडे डोळे मोठे करून बघू लागतात. एकमेव अनिल मात्र तोंडावर हात ठेवून हसत होता. कधी? रवी काका आता स्वतःच शॉक होते की ते रडत कधी होते आणि त्यानंतर त्यांनाच माहीत नाही. तसं आता भानुदास दामिनीकडे बघू लागतात. तर दामिनी अनिलच्या मागे लपून बसली होती. दोन्ही डोळे बंद करून खाली मान घालून उभी राहिली होती बिचारी. जणू ती कोणाला दिसणारच नाही. काय ग बाई, किती ग भोळं पाखरू अनिलचं. तिचा सासरा आता बाहेर उभा उभा होता. भानुदास दामिनीच्या समोर येऊन उभं राहून हलकसं खाली वाकत तिला बोलतात. तशी दामिनी हळूच डोळे उघडून त्यांच्याकडे बघू लागते. त्यांच्याकडे बघतच ती कधी कधी हो तर कधी नाही मध्ये मान हलू लागते तिची. ही जी काही कल्पना आहे तर मान हलू लागते तिची. कृती बघून सगळे जोरजोरात हसू लागतात. तर सगळे आपल्यालाच हसत आहेत हे समजून दामिनी तशीच अनिलच्या पाठीवर कपाळ टेकून उभी राहते. बिचारा अनिलचं पाखरू जे आहे ते पार लाजून गोरंमोरं होऊन जातं. तिची अवस्था समजून जे आहे अनिल हसतच एवढ्या माणसात पण तिला एका हाताने पुढे खेचत समोरूनच मिठीत घेतो. तसे सगळे जास्तच हसू लागतात. तर दामिनी अधिकच लाजून अनिलच्या छातीवर स्वतःच तोंड झाडून घेऊ लागते. त्याचनंतर मला भीती वाटते अहो, मला जमेल ना सगळ्या प्रश्नाची उत्तरं नीट द्यायला? दामिनी घाबरतच अनिलला विचारते. आपण इंटरव्ह्यू होता तिचा. तर सकाळपासूनच तिचं चित्त थाऱ्यावर नव्हतं आणि तिची घालमेल जी आहे ती अनिलने बरोबर हेरली होती. भीती का वाटतीये? मला तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे. तर तुला तुझ्यावर विश्वास ठेवायचा आहे का प्रॉब्लेम आहे दामिनी? आणि सगळं जाऊ देत, तू फक्त एकच लक्षात ठेव, आपल्या महाराजांची शिकवण आहे, जो घाबरला तो तिथेच हरला. एवढंच लक्षात ठेव की जे काही बोलशील ते पूर्ण आत्मविश्वासाने बोल. काय होईल, कसं होईल याचा विचार तू अजिबात करू नको. त्याची भीती बघून अनिल तिला समजावत असतो. तर आजचा भाग इथे संपतो. पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.